बीडमध्ये टवाळखोरांची दहशत पाहायला मिळते आहे. शिरूर तालुक्यातील रायमोह इथे एका दिव्यांग विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली गेली आहे. बीडमध्ये सातत्यानं अशा घटना होत आहेत, त्यामुळे आता पोलिसांचा धाक उरलाय की नाही असा सवाल उपस्थित होतोय. आपले प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत आहेत. योगेश, का झाली या विद्यार्थ्याला इतकी अमानुष मारहाण आणि कारवाई होणार आहे का?
नक्कीच आपण बघू शकतोय की बीड जिल्ह्यामधील मारहाणीच्या घटनेचा सत्र जे आहे ते कायम सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर दिवसा ढवळ्या जे आहे ते भर चौकामध्ये या युवकाला पाच ते सहा जणांकडून बेदम मारहाण होती. एकंदरीत पाहायला गेलं तर लाठी काठी या साहित्याने त्याला मारहाण होती आणि जे मारहाण करणारे विद्यार्थी आहेत ते जालिंदर विद्यालयामधील रायमोह येथील हा संपूर्ण प्रकार आहे. एका मतिमंद विद्यालयाच्या समोर प्रांगणामध्ये हा मारहाण होती आणि कोणीही मध्ये धरायला येत नाही किंवा पोलिसांचा धाक बीडमध्ये उरलाय का, खाकीचा धाक बीडमध्ये उरलाय का, असा मोठा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये निर्माण होतो. कारण सातत्यानं वारंवार मारहाणीच्या घटना समोर येतात. नक्कीच या प्रकरणामध्ये कारवाई करतायत का पोलीस, हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद योगेश. काय कारवाई होईल याचेही अपडेट्स आपल्याकडूनच घेत राहू.